शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण mahadbt अंतर्गत जे काही बियाणे अनुदानासाठी फॉर्म भरले होते त्याची जे काही सोडत आहे, त्याची लॅटरी आहे ते आज लागलेली आहे. आता याची जे काही तारीख होती, पहिला शेड्यूल होता तो 29 मे पर्यंत याचं अंतिम दिनांक होता फॉर्म भरण्याचा. त्यानंतर याच्यामध्ये काही शेतकऱ्याचा वेबसाईट चालत नव्हती, त्या भरपूर प्रॉब्लेम आले, त्याच्यामुळे जे आहे ते याच्यासाठी 2 तारखेपर्यंत हे दिवस वाढवून देण्यात आले होते. परंतु याच्यामध्ये सुद्धा भरपूर शेतकऱ्यांना अडचणी आल्या, त्याच्यामध्ये फॉर्म भरल्या गेले नाही, खूप साऱ्या शेतकऱ्याचे पैसे कटले, पैसे कटून सुद्धा जे आहे ते अर्ज सबमिट झाले नाही. काल आपण अर्जाची लिस्ट म्हणजे तुमची गावची लिस्ट कशी बघायची त्या संदर्भातला व्हिडिओ टाकला होता आणि आज आता म्हणजेच 3 वाजता जे आहे ते याची लॅटरी लागलेली आहे, याची सोडत ही लागलेली आहे. त्याची निवड जी होती ते प्रथम प्राधान्य दिलं, प्रथम येणाऱ्याला प्रथम प्राधान्य दिलं जाणार होतं. त्याच्यामध्ये जे काही कास्टचे दिव्यांग शेतकरी असतील त्याला प्रथम प्राधान्य होतं, त्यानंतर कास्टवाल्याला प्रथम प्राधान्य होतं, त्याच्याही नंतर अदरमध्ये महिलांना प्रथम प्राधान्य होतं आणि शेवटी जे राहिले होते ते बाकी इतर शेतकऱ्यांनी जे काही रेग्युलर शेतकरी होते ओपन संवर्गामधले तर त्यांना प्राधान्य दिलं गेलं आहे. आणि आता सर्व शेतकऱ्यांना जवळपास मेसेज आलेले आहेत. आता तुम्हाला या संदर्भातले मेसेज आलेत का नाही हे तुम्ही तुमचा मेसेज बॉक्स चेक करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्या गावची जर यादी तुम्हाला बघायची असेल तर आपण काल त्याचा सविस्तर व्हिडिओ जो आहे तर तुमचं नाव कोणत्या वेटिंग लिस्टमध्ये आहे का लागलं आहे ते कशा पद्धतीत चेक करायचं आहे तर त्याची जे आहे ते आपण सविस्तर व्हिडिओ काल आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तर चॅनलवर जाऊन व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि त्या ठिकाणावर जाऊन जे आहे ते तुम्हाला तुमची नाव तुम्ही चेक करू शकता. मग आता हे नंबर लागले तर हे बियाणं नेमकं किती दिवसात मिळणार आहे, हे बियाणं घेण्यासाठी तुम्हाला कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत या सर्वांची डिटेल जे माहिती आहेत आणि हे बियाणं तुम्हाला कुठून मिळणार आणि कोणत्या कंपनीचं बियाणं मिळणार याची सर्व जे काय आहे ते माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काय बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. बघा मित्रांनो, सर्वांना असे मेसेज आलेले आहेत की पहिल्यांदा तुमचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर तुमचा फार्मर ID दिलेला आहे आणि नंतर आपली सोयाबीन या घटकासाठी निवड झाली आहे. सदर घटकाचा लाभ घेण्यासाठी आपण तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. आजपासून 5 दिवसाच्या आत बियाणे घटकाचा लाभ घ्यावा, अन्यथा आपली निवड रद्द होईल. आपण एकदाच बियाणे उचल करवायचे आहे, अधिक वेळा उचल केल्यास उचल केलेल्याचा पूर्ण बियाणाची किंमत वसूल केली जाईल. महागव्हर्नमेंट अशा पद्धतीचा मेसेज हे जवळपास पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना आलेला आहे. याच्यामध्ये म्हणजे आजपासून 5 दिवसामध्ये जे आहे ते हे बियाणे मिळणार आहे. आता हे कसं मिळणार आहे, जे काही कृषी अधिकारी कार्यालय आहे, कृषी कार्यालय आहे त्याच्याकडे तुमचा जे काही एक बिल भेटेल, आपल्या साधारण भाषेत म्हणजे एक अवॉर्ड भेटेल, तो नेऊन तुम्हाला जे संबंधित कृषी केंद्र जे दिलं आहे त्याच्याकडे तो नेऊन जमा करायचा आहे. तिथे जमा केल्याच्या नंतर तुम्हाला जे काही महामंडळाचं बियाणं आहे तर त्या ठिकाणाहून तुमची जेवढ्या बियाणासाठी निवड झालेली आहे, 40 किलो असो, 45 किलो असो का 75 किलो असो, तेवढं बियाणं तुम्हाला त्या कृषी केंद्राअंतर्गत जे आहे ते मिळणार आहे. यासाठी कागदपत्र जे आहे ते कृषी केंद्र धारकाकडे कोणत्याही प्रकारचा आपल्याला कागद, कोणत्याही प्रकारचे पैसे त्या ठिकाणी आपल्याला जमा करायची गरज नाही. हे सर्व डॉक्युमेंट जे आहे ते कृषी कार्यालयामध्ये आपल्याला जमा करायचे आहेत आणि कृषी कार्यालयामध्ये जमा करताना त्याच्याकडून जे काही बिल आहे म्हणजे जे काही ऑर्डर आहे ती आपल्याला घ्यायची आहे आणि ती त्या कृषी केंद्र धारकाला दाखवल्याच्या नंतर आपल्याला ते त्या ठिकाणाहून जे आहे ते बियाणं मिळणार आहे. हे आता जवळपास सर्वांना मॅसेज आले आहेत. तुम्हाला मॅसेज नसतील आले तर तुमची एक वेळा लिस्ट चेक करून घ्या किंवा तुमच्या जवळील कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधा, जे काही कृषी सेवक आहे तुमचा त्याच्याशी संपर्क साधून तुमचं जे काही फॉर्मच्या स्टेटस संदर्भात तुम्ही त्यांना विचारणा करून घ्या. आता भरपूर शेतकऱ्याचे पेमेंट कटले आहेत, त्यांचे फॉर्म सबमिट झालेले नाही आहेत. आता अशा शेतकऱ्याला काही करू शकत नाही. शासनानं या म्हणजे ज्यावेळेस हे पोर्टल बनवलं होतं त्याच्यामध्ये लक्ष दिलेलं नव्हतं, कारण याच्यामुळे जे आहे ते भरपूर शेतकरी या योजनेपासून वंचित राहिले. परंतु ज्या शेतकऱ्यांचे या अंतर्गत फॉर्म भरले गेले आहेत त्या शेतकऱ्यांना जे आहे ते आता पात्र यादी लागलेली आहे आणि त्यांचे जे काही सोडत आता सोडलेली आहे. लवकरच या 5 दिवसाच्या आत तुम्हाला जे आहे ते बियाणं त्या ठिकाणी मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या अर्जाची काय स्थिती आहे, तुम्हाला मेसेज आला का, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती कशी वाटली हेही मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.